चला मुलींनो, आज मी तुम्हाला विज्ञानाचा अगदी सोपा प्रयोग शिकवणार आहे. तर बघायचा?
हो सर.
हा, तर आता मला सांगा, या ग्लासमध्ये पाणी आहे आणि ही चाळणी आहे. या चाळणीमध्ये पाणी टाकलं तर काय होईल? या चाळणीमध्ये पाणी टाकलं तर पूर्ण पाणी खाली पडल, गळून जाईल, बरोबर? हा, तर आता बघा मी कशी विज्ञानाची जादू करतो. तर आता बघा मी काय केलं, या ग्लासवर चाळणी ठेवली आणि मी आता ग्लास असा उलटा करतो. हा, आता मी ग्लास उलटा केला. 1 2 3. आता वैष्णवी काय होईल, पाणी खाली पडेल का? बघा बरं, खाली वाकून पाणी पडते का?
नाही.
मी बघा आता मी खालून मारतो. हा, पडते का पाणी? पडते का रे?
नाही.
नाही. मग तुम्हाला समजलं पाणी का खाली पडत नाही? कारण या ग्लासमध्ये असणाऱ्या पाण्याचा पृष्ठीय ताण आणि बाहेरील हवेचा असणारा जो हवेचा दाब आहे याच्यामुळे या ग्लासमधलं पाणी खाली पडत नाही. कळाला मग तुम्हाला प्रयोग? ही आहे विज्ञानाची जादू.